आज घरात नाही, थेट रानात आलोय बरं का. हे रान पाहिलं का, आज पूर्ण साफ करणार आहे बरं का. दगडांनी भरलेलं रान, पण मेहनत केली तर बदल होतोच बरं का. तर सकाळी सकाळी ना शेतामध्ये ट्रॅक्टर चालला होता, तर म्हटलं चला, तर रोटर वगैरे मारत होतं. मग जे काही वरती दगड येतील ना ते सगळे वेचायचे होते पहा. तर जे काही खराब झालेलं होतं ना शेतामध्ये, काड्या काचोड्या, त्या सगळ्या साफ करायच्या होत्या. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायलाच भेटेल, तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर कसं रानातलं मी काम करते काय ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे. तर शेतामध्ये सकाळी सकाळी म्हटलं ट्रॅक्टरने एकदम छान असं करून घेतलं ना, तर मग ना वेचायला पण खूप व्यवस्थित येतं. शेतामध्ये बघा कुठलं पण काही लावायचं म्हटलं ना, शेत एकदम स्वच्छ असलं ना तर मग ना आपल्याला लावताना पण अजिबात त्रास होत नाही. आणि ना कुठलं पण पीक लावूयात तर ना लावलं ना तर ते खूप असं जोमाने येतं बरं का. तर सगळी मशागत झाली बरं का. तुम्ही ना व्हिडिओमध्ये मागल्या व्हिडिओमध्ये पण पाहिले पहा, शेतामध्ये छान असं खत वगैरे टाकलं होतं, ते सगळं छान असं मिक्स करून घेतलं, नांगरणी वगैरे करून घेतली. आता रोटर वगैरे तर जे काही लावणार आहे ना तुम्हाला तुम्हाला हळूहळू समजेलच मी शेतामध्ये काय लावणार आहे ते. तर छान असं शेताची एकदम मशागत झाली आहे. आज सगळे दगडं वगैरे वेचून घेणार आहे. तर म्हणजे जे काही करणार आहे ना छान असं ते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये हळूहळू बघायलाच भेटेल.
काय देऊ?
आणि असं बघा पल्लवीला घेऊन काम करावं लागतं बरं का.
काय
तर एका साईडला सकाळी सकाळी ती ना टोपी घालून माती खेळत होती. तर रानवीत घरवीत पोरं असं सगळं म्हणजे एकत्र करून असं सांभाळावं लागतं बरं का.
म्हणून होय बाई, मग त्यासाठी तुला अभ्यास करावा लागतो. मिसनी सांगितलेला अभ्यास आदल्या दिवशी संध्याकाळी करून ठेवावा लागतो.
घरातली कामं झाले की पोरं, पोरं झाली की रानातलं, असं सगळं एकत्र कामं सगळी चालू असतात.
शाळेत जायच्या टायमाला सगळं आठवतं काय?
तर चला म्हटलं ट्रॅक्टरचं काम होतंय तोपर्यंत घरी तर रानात जाऊन आले, फेरफटका मारून आले, कसं काय ते. चला आता शेतात चाललोय. शेतात गेल्यानंतर तुम्हाला शेत दाखवते आणि शेतात काय काम आहे ते पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मज्जा मस्ती होणार आहे. चला तर मग तुम्हाला रानात गेल्यानंतर दाखवते. बघा pallavi पण निघाली आहे. आता खूप छान असा व्हिडिओ होणार आहे आणि काम पण करणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते काय करायचं आहे काय नाही ते. मध्ये चाललंय हे पहा, तर सगळं मोकळं शेत दिसते. काय काम आहे तुम्हाला सांगते आता. आता म्हणताल शेतात मोकळं शेत दिसते आणि काय करणार आहे. तर चला गेल्यानंतर समजेल तुम्हाला. व्हिडिओ स्किप न करता बघा. हे सगळं मोकळं शेत आहे. इथं फक्त शिईसाठी थोडंसं गवत, टोमॅटोचे झाडं वगैरे आहेत आणि हे पूर्ण मोकळं शेत आहे. आता छान असे शेतातले तुम्ही स्किप न करता सगळे व्हिडिओ हळूहळू बघा. छान असे सगळे व्हिडिओ होणार आहेत. चला जे काही काम करणार आहे ना आम्ही ते तुम्हाला दाखवते. आता आरव गेलाय पुढं, आता आम्ही दोघी चाललोय. pallavi पण चालली. चला त्याला काय आरवशिवाय करमत नाही. चला सकाळीच पाहिलं असेल तुम्हाला ह्या शेतामध्ये ना ट्रॅक्टर चालू होता. छान शेत झाले.
लय मऊ झाले, असं पाय टाकलं तर त्यामध्ये रवतोय, असं मऊ लुसलुशीत झालंय सगळं. रानात ट्रॅक्टरने ना सगळं नांगरून मशागत वगैरे सगळी झालेली बरं का. पण ना असे काही छोटे मोठे दगडं पहा नांगरून वरती आलते आणि ते सगळे वेचायचे होते. मग परत जे काय आम्ही करणार आहे ना पीक ते ना ते पिकाला अडथळा येऊ नये म्हणून मग नेहमी म्हटलं चला रोटर झाले, नांगरणी झाली छान असं ना त्या खतामध्ये वगैरे असे दगडं आलेली आणि रानातली पण नांगरणी झाल्यामुळं ना थोडेसे छोटे मोठे दगडं ना वरती आली होती. मग ते सगळे वेचायचे होते आणि पूर्ण रानामध्ये ना असा छोटासुद्धा आम्ही दगड ठेवला नाही. मग कसं आहे ना जे आपण जेव्हा खुरपतो वगैरे ना तेव्हा कधीच आपल्याला अडथळा येत नाही. त्यामुळं ना मग आम्ही नेहमी असंच करत असतो. पूर्ण रानामधले असे सगळे दगड असे गमेल्यामध्ये वेचले, जे मोठे होते ते असे कडं कोपऱ्यांना सगळे टाकून दिले आणि शेत एकदम छान असं एकदम क्लीन करून घेतलं. कसं आहे ना तर ना असं आपण कसं घर कसं ठेवतो तसंच रान स्वच्छ ठेवलं ना तर ना आपलं जे काही पीक करणार आहे ना आपण ते एकदम जोमाने येतं. आणि नेहमी मी असंच करत असते, कुठलं काम असं करायचं म्हटलं ना तर एकदम छान करायचं आणि मनावर घेतलं ना ते करायचं तर खरंच खूप छान वाटतं. तर सगळी अशी मोठी मोठी दगडं, छोटी मोठी सगळी दगडं अशी कडं कोपऱ्याची पूर्ण शेतामधले वेचली आणि त्यातून पल्लवीसुद्धा बरं का, तर पल्लवीला मातीत खेळायला बसवलेलं आणि मग लगेच आम्ही दोघींनी ना छान अशी सगळी दगडं उचलून घेतली आणि जे कडेला मोठे मोठे दगड होते ते सुद्धा मग उचलून उचलून पलीकडं वरच्या साईडला टाकले. मग परत असे वाफे वगैरे काय काढायचं म्हटलं की मग अजिबात त्रास होत नाही. पहा पल्लवी एका साईडला मातीमध्ये तिला ना घरनं खेळणी आणली होती तर तिथं ती खेळत होती आणि जाताना आम्हाला थोडा ऊस पण न्यायचा होता. तर छान असं सगळं क्लीन केलं, पहा किती छान दिसतंय असं. आणि रोटर मारल्यामुळे तर अजूनच छान दिसत होतं. आणि मेहनत केली ना तर कधीच आपल्याला ना म्हणजे कुठल्याच गोष्टीची अडचण येत नाही बरं का. आणि ना कुठल्याच कामाला ना कधीच नाही म्हणायचं नाही, करायला लागलं का कुठलं पण काम होत असतं. तर येत नसलं तरी ते हातात घेतलं ना बरोबर येत असतं. त्यामुळं ना कुठलंच नाही म्हणायचं नाही, बरोबर येत असतं आणि करायला पण छान वाटतं आणि जोमाने. तर तुम्ही सगळे पुढे म्हणजे जे व्हिडिओ येतील ना ते पहा, खूप छान होणार आहेत. आम्ही काय करतोय काय नाही हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच.
काय नाही सांगितलं पप्पाने आपल्याला
तर मला पण खूप छान वाटतं बरं का शेतातले कामं करायला. बघा आरव पण आला होता, छान असा दिवस मावळाय चालला होता. आणि कसं आहे ना आम्ही ना दुपारच्या टायमिंगला जास्त काही शेतात येत नाही, सकाळी थोडं आता लहान मुलं असल्यामुळे मग दुपारी थोडंसं घरी असं घर मुलं रान असं सगळं मिळून काम करावं लागतं. न लाजता कुठलं पण काम केलं ना तर मोठं व्हायला कधीच वेळ लागत नाही बरं का. तर असं ना नेहमी काम करत राहायचं आणि कुठलं पण छोटं मोठं काम असू द्या ते ना एकदम उत्साहाने काम करायचं. अजिबात आपल्याला ना थकवा पण येत नाही आणि आपलं मन पण खूप छान प्रसन्न राहतं बरं का. आणि अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये रानातलं काम करायला तर ना खरंच म्हणजे इतकं छान वाटतं ना. आणि आम्ही नेहमी असं उत्साहानेच काम करत असतो. असं नाही की फक्त शहरच पाहिजे, शहरापेक्षा गावाकडलं वातावरण तर ना अतिउत्तम बरं का. तर खूप छान सगळं ऑर्गॅनिक खायला भेटतं, छान असं सगळं फिरता येतं. पहा ना किती छान असं वातावरण आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला शेतामध्ये सुद्धा म्हणजे जायला मिळतं. आणखीन आपण जेव्हा पाहिजे तेव्हा असं फिरू शकतो असंही बरं का. आणि शेतकऱ्याची मुलगी आणि खरंच असं नाही की शेतकऱ्याची असं शहरातलं असो खेड्यातलं असो सगळ्या कामाची ना आवड पाहिजे. आवड असली ना तर सवड नेहमी भेटत असते. तर अशा पद्धतीने सगळं चालू असतं बरं का माझं आणि खूप छान वाटतं. आणि मुलांनासुद्धा मी नेहमी अशा सवय लावत असते. तर अर्धा एक तास असू द्यात तरीसुद्धा अशी कामं करावीच लागतात. आणि आवडना तर इतकी शेतीची आवड आहे ना, काय सांगायचं तुम्हाला. म्हणजे ते त्यांच्यामुळे एवढी आवड लागली ना कुठल्या पण गोष्टीची, त्यामुळे ना अजिबातच काही कुठल्या प्रकारची अडचण येत नाही. ते पुढं असले की आम्ही मागं असतो आणि कुठल्याच कामाला नाही म्हणायचं नाही, बरोबर ते काम येत असतं. आणि ते ना असे काम सांगून जातात, मग ते सवय लागली आता ते काम सांगायची सुद्धा गरज लागत नाही, इतकी असे व्यवस्थित पाठीमागं काम होतात. ते पण नेहमी नाव नाव काढत असतात की मी नसताना सुद्धा व्यवस्थित कामं होतात. त्यामुळे अजिबात म्हणजे पुढचं आपल्याला चांगलं म्हणलं ना तर अजून आपल्याला काम करायला एकदम प्रोत्साहन येतं. तर छान असं सगळं आवरलं, ऊसाची पेंडीसुद्धा आणलेली, शेतातलं सगळं काम आवरलं आणि एका साईडनं वरती चढले पहा एका साईडला. तर असं वरती चढताना लहानपणीच्या खूप आठवण आल्या. अशा ना लहानपणी आम्ही शेतामध्ये खेळायचो, खूप छान वाटलं. तर सगळे मिळून मग चला म्हटलं घरी जाऊयात आता. तर ऊस पण घेतला होता आम्ही खायला, घरी गेल्यानंतर सगळे मिळून असं ऊस खाणार होतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.